वेडात Marathe वीर दौडले सात.
जय शिवराय मित्रांनो. म्यानातून उसळे तलवारीची पात, वेडात Marathe वीर दौडले सात, हे कवी कुसुमाग्रज लिखित वाक्य आपण खूप वर्षापासून ऐकत आलोय. आज आपण या वाक्यामागचा इतिहास जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इसवी सन सोळाशे पासष्ट मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी पुरंदरच्या तहामध्ये मोगलांना तेवीस किल्ले दिले. परंतु इसवी सन सोळाशे सत्तर मध्ये पुरंदरचा तह मोडल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी हे तेवीस किल्ले घेतलेच, त्यासोबतच अनेक किल्ले स्वराज्यामध्ये सामील करायला सुरुवात केली. आदिलशाही, मोगलशाही, कुतुबशाही, सिद्दीशाही, फिरंगशाही या सगळ्यांना सळोके करून सोडले. यांचे मरायचे, रडायचे, चिडायचे आणि गप्प बसायचे एवढेच चालले होते. आदिलशाही सल्तनत मरणार, हा शिवाजी तिला मारणार या विचारानेच खवास खानाची तब्येत चिंताक्रांत झाली होती. यातच खवास खानाने आपले बडे बडे सरदार बोलावले आणि त्या बड्यांतही एक अतिशय बडा सरदार बसला होता. त्याचे नाव अब्दुल करीम बहलोल खान. हा अत्यंत शूर होता, जणू दुसरा अफजल खानच. हा मिरज व Panhala चा सुभेदार होता. त्यातच नुकताच छत्रपती शिवाजी महाराजांनी पन्हाळगड काबीज केल्यामुळे तो चिडलेला होता. बारा हजार फौजीनिशी खान विजापूरातून बाहेर पडला. प्रथम तिकोट्यास जाऊन लगेच दोन तीन दिवसात उमराणी नावाच्या गावाजवळ आला. आणखी अफाट फौज जमा करण्याच्या योजना चालू होत्या. त्यावेळी महाराज स्वतः पन्हाळगडावरती होते. बहलोल खान मोठी फौज घेऊन निघाला आहे अशी खबर महाराजांना आली. महाराजांनी लगेच Prataprao ला मोहिमेचा विडा दिला. महाराज म्हणाले, बहलोल खान एवढा वळवळ बहुत करीत आहे, त्यास मारून फते करणे. बहलोल खान थोड्या फौजीनिशी जवळच आहे, तोपर्यंत त्याला घाई करून पकडावा, त्याच्यावर हल्ला करावा, त्याच्या जवळची काडीही इकडे तिकडे जाणार नाही असा डाव करावा. फक्त दोनच दिवसात Prataprao उमराणीजवळ अगदी गपचूप येऊन पोहोचले. प्रतापरावांनी खानाचे पाणी ओळखले होते. हे दिवस उन्हाळ्याचे होते. खानाच्या एवढ्या मोठ्या फौजेला पिण्यासाठी लागणारे पाणी उमराणीस फक्त एकाच मोठ्या जलाशयात होते. प्रतापरावांनी आपले काही सैन्य या जलाशयाभोवती ठेवले आणि आपल्या बाकीच्या सैन्यानिशी बहलोलच्या संबंध छावणीस दूरवरून पूर्ण गराडा घातला. काही काळाने बहलोलचे सैन्य त्या पाणवठ्यावरती पाणी पिण्यासाठी आपल्या हत्तीनिशी आले. अन समोर Marathe लोक जीव घ्यायला टपून बसलेले दिसले. आणि तेवढ्यात सुमारे हजार स्वारांनिशी कुणीतरी भयंकर सैतान दौडत येत असलेला धुळीच्या लोटात त्यांना दिसला. तो तर खुद्द प्रतापरावच होता. आणि मग खानाच्या सैनिकांनी जी काही धांदल उडाली ती वर्णन करणे अशक्य. भयानक हाहाकार, धावपळ उडाली. गांधील माशी आल्यासारखी साऱ्या छावणीची तिरपट उडाली. शस्त्रास्त्रे, घोडे, जिने, चिलखते वगैरेसाठी खानाच्या फौजीची एकच गडबड झाली.
आणि तेवढ्यात मराठ्यांचा हल्ला आलाच. आनंदराव, सिद्धी हिलाल व त्यांचे पाच शूरपुत्र या हल्ल्यात होते. त्यांनी पठाणावर धडक घेतली. लढाईस तोंड लागले. सुई सुई करीत बाण सुटू लागले. आनंदरावाने तलवारीचा कडवा तडाखा पठाणावर सुरू केला. खान स्वतः सेनापतित्व करीत होता. तीन घटका उलटल्या तरी खानाखानी चालूच होती. एवढ्यात एक गंमत झाली. खानाच्या सैन्यातील एक हत्ती बिथरला आणि त्यांनी खानाच्या सैन्याची दानादान उडवली. बहलोल खान मराठ्यांना भरडण्याची शिकस्त करीत होता. सिद्धी मोहम्मद बर्की नावाचा त्याचा एक सरदार तर अतुल पराक्रमी करीत होता. पण दीपाजी रावताने बर्कीलाही लोळवले. बहलोल खानाला बर्की ठार झाल्याचे समजले, तो दुःखाने विव्हळ झाला. पण याहीपेक्षा दुसऱ्या एका कारणाने खान अत्यंत कासावीस झाला. त्याचे पाणी मराठ्यांनी तोडले होते. उन्हाळा हा असा भर दुपारभर युद्ध चालू होते. सायंकाळ होत चालली होती. झुंज चालूच होती आणि तहानेने व्याकुळ झालेले पठाण सैनिक व हत्ती घोडे पाण्यासाठी ल्यायल्याय करीत होते. खान पाण्याविना कासावीस झाला. पाण्याचा थेंब मिळेना. पठाणांना पाणी मिळत होते फक्त मराठ्यांच्या तलवारीतील. प्रतापरावांनी पाण्याची बाजू पक्की आवळून धरली होती. आता बहलोलला काही सूचना समजेना, पळूनही जाता येईना, कारण चोफेर Marathe मराठी तलवारी भाले रोखून उभे होते. खान तहानेने दिनदुबळा झाला. अतोनात दुःख त्याला होत होते. पण उपाय उपाय फक्त एकच होता, Prataprao शरण शरण जाणे. खान प्रतापरावास शरण आला. प्रतापरावाला खानाची दया आली. आपल्या तलवारीचा तडाखा आपण खानाला असा दिला आहे की तो पुन्हा स्वराज्याकडे वाकडी नजर करणारच नाही अशी रावाची खात्री झाली. प्रतापरावांनी उदारपणे दाखवलेल्या धर्मवाटेने बहलोल खान निघून गेला. प्रतापरावांच्या कचाट्यात गवसला असतानाही रावाने खानाला वाट देऊन सलामत सोडले. ही बातमी महाराजापर्यंत पोहोचली. महाराज भयंकर रागावले. आता हा दुखावलेला साप स्वराज्यावर नक्की उलटेल, दौलतीची खराबी करील, रयत मारील, लाखांची बरबादी करील, हे महाराजांनी ओळखले होते. महाराजांनी प्रतापरावास पत्र लिहिले. सला काय निमित्त केला असा करडा सवाल महाराजांनी केला. महाराज सक्त नाराज झाले, रागावले होते. हे पत्र वाचताच प्रतापरावांचा आनंद खाडकन खाली उतरला. महाराज रागवले, आपल्यावर रागवले. प्रतापरावाला अति अति पस्तावा झाला. पण सुटला बाण आणि निसटला वैरी पुन्हा माघारी मिळत नाही. प्रतापरावांच्या मस्तकात स्वतःच्या चुकीबद्दल विलक्षण विषण्णता भरून आली. महाराज आपल्यावर रागावले आहेत ही गोष्ट त्याच्या मनाला फार लागली. त्यांनी दख्खन भागात अनेक स्वाऱ्या केला. त्यांनी विजापूरच्या हुबळीची पेठ लुटून साफ केली. इंग्रजांची हुबळीतील वखार त्यांनी पुरुषभर खणून लुटली. वखारातील सुमारे तीस हजार रुपयांची दौलत त्यांनी मिळवली. प्रतापरावांनी अनेक लढाया केल्या, परंतु त्यांच्या डोळ्यापुढे महाराजांची रागवलेली मुद्रा सतत दिसत होती. इकडे रायगडावरती महाराजांच्या राज्याभिषेकाची तयारी चालू होती आणि ते घडले होते स्वराज्याच्या रक्षणाच्या आणि विस्ताराच्या योजनेत. महाराजांचे लक्ष सरहद्दीवर भिरभिरत होते. मोगली सैन्याचे चाळे काय चालले आहेत, जंजिरेच्या सिद्धी काय कारस्थाने करत आहेत, आपल्या आरमार कुठे व कशी गस्त घालीत आहे. विजापूरकरांचा तो बहलोल खान बहलोल खान बहलोल खान पुन्हा करवीरच्या आघाडीवर स्वराज्याच्या रोखाने येत आहे. तो सुटला आहे, तो स्वराज्याला तोशीच देणार, हमखास देणार अशा बातम्या येऊन धडकल्या आणि महाराजांच्या मस्तकात चिडीने सनक उठली. महाराजांनी ताबडतोब सरनोबत Prataprao गुजरास कडकडीत पत्र पाठवले.
हा बहलोल खान घडोघडी येतो, तुम्ही लष्कर घेऊन जाऊन बहलोल खान येतो याची गाठ घालून बडवून फते करणे, नाहीतर पुन्हा आम्हास तोंड न दाखवणे. प्रतापरावांच्या अंतःकरणावर झालेली जखम अजून बुजलेली नव्हती, त्यातच हे पत्र भेटले. Prataprao घायाळ झाले. त्यांच्या जिव्हारी ते शब्द झोंबत राहिले. त्यातच प्रतापरावांना खबर आली, बहलोल खान नेसरीच्या रोखाने येत आहे. बहलोल! बहलोलचे नाव ऐकल्यावर Prataprao सुरुंगासारखे भडकले. संतापाने ते बेभान झाले. हाच तो बहलोल, याला गर्दीला मिळवल्याशिवाय महाराजांना मुजरा नाही. Prataprao देहभान विसरले. त्यांनी एकदम बेहोशपणे बेहाय घोडा पेटाळला आणि त्यांच्या मागोमाग त्यांचे सहा शिलेदार ताडकन दौडत सुटले. सहा ते आणि सातवे Prataprao, अवघे सात, सातच. सूर्याच्या रथाचे जणू सात घोडे रथापासून निखळले, बेभान सुटले, वारा लाजला. Prataprao तोल सुटला. सुटाने मराठी रक्त तेलासारखे भडकले. जमीन तडकू लागली. धुळीचे लोट उधळीत उधळीत ती सात छाताडे नेसरीच्या रोखाने सुटली. Prataprao सुळासाठी तहानलेले होते. एवढ्या प्रचंड पठाणी फौजेपुढे आपण अवघे सातच जण काय करू शकणार याचा साधा विचार सुद्धा त्यांच्या डोक्यात आला नाही. खानावर चालूनच जायचे तर बाकीचे आपली छावणीतील मोठी थोरली फौज घेऊन तरी जायचे, पण रावांच्या मस्तकात संतापाने सूड घुसळून उठला होता. विचाराला तेथे रिघच नव्हती. Prataprao आणि ते सहा खानाच्या तुफान खवळलेल्या सेना समुद्रात एकदम तलवारी घालीत घुसले. जे त्यांच्या तडाख्यात सापडले ते मेलेच. विजेसारखी त्यांची हत्यारे फिरू लागली. पठाणांच्या एवढ्या प्रचंड फौजेत अवघे सात विजेचे लोळे अनिर्बंध धुमाकूळ घालू लागले. साताने शर्त केली. पठाणांचे गाव सातावर कोसळत होते. नेसरीची खिंड रक्ताने शिंपून निघाली. शत्रूचा गराडा सातांभोवती भोवऱ्यासारखा पडला. वादळात घुसलेल्या नौका खालीवर होऊ लागल्या. इतक्या विरुद्ध अवघे सात किती वेळ टिकतील? एक एक इरेचा मोहरा धरणीवरती कोसळू लागला. नौकेत लाटा घुसल्या. दख्खनच्या दौलतीतले सात तारे तुटले. महाराजांचा दुसरा तानाजी पडला. Maharashtra तील आणखी एक खिंड पावन झाली. नेसरीची खिंड गडहिंग्लजच्या दक्षिणेला साडेचार कोसांवर. आम्हास तोंड दाखवू नका म्हणून महाराजांनी लिहिले होते. खरोखरच Prataprao आता पुन्हा तोंड दाखवण्यास येणार नव्हते. Senapati Prataprao गुजर यांचे मूळ नाव कुडतोजी गुजर. त्यांच्यासोबत सहा मावळे जे होते त्यांची नावे अशी: विसोजी बल्लाळ, विठोजी शिंदे, विठ्ठल फिलदेव अत्रे, दीपाजी राऊतराव, सिद्धी हिलाल, कृष्णाजी भास्कर. या सहाही नावांची इतिहासामध्ये ठाम नोंद भेटत नाही. Na Bhuto ना भविष्य अशी झालेली ही Nesarichi Ladhai. पुढे महाराजांनी बहलोलला चांगलाच धडा शिकवला. याबद्दल माहिती घेण्यास इच्छुक असाल तर कृपया मला कमेंट करून नक्की सांगा. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.